शिरोळ तालुक्यातील कनवाड येथे हजरत पीर जहामिया बाबा या उर्सातील लोकनाट्य तमाशाच्या कार्यक्रमात वाद झाल्यानं अभिषेक नितीन खांडेकर वय 22 राहणार कनवाड याच्यावर चाकू, फरशी, फायटरनं हल्ला करून जातीवाचक शिवीगाळ केल्याची घटना शुक्रवारी रात्री 12:30च्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी अरबाज उर्फ अबू रफिक पटेल, मतीन बुरान, सोहेल बुरान, अरबाज बुरान, अलीम बुखारी, मोहम्मद इनामदार, कार्तिक कुपाडे पाटील, इरफान चिल्लू, रईस इनामदार, तौफिक इनामदार, शुभम जाधव, अकीब संधी सर्व राहणार कनवाड तालुका शिरोळ व इजाज इनामदार राहणार दानोळी या 13 जणांवर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद जखमी अभिषेक खांडेकर यांनी शिरोळ पोलिसात दिली आहे. याबाबत पोलिसांमधून मिळालेली माहिती अशी की कनवाड येथे हजरत पीर जहामिया बाबांचा उरूस सुरू आहे. या उर्साच्या निमित्तानं शुक्रवारी रात्री दर्ग्यासमोर लोकनाट्य तमाशा ठेवला होता. हा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर संशयित आरोपीनं फिर्यादी खांडेकर व इतरांना मोठमोठ्यानं हिंदीमधून जातीवाचक शिवीगाळ करून तुम्हाला जिवंत ठेवणार नाही अशी धमकी दिली. शिवाय जमावातील अरबाज पटेल यांना हातात चाकू घेऊन खांडेकर याच्या डोक्यावर मारून जखमी केलं. त्याचबरोबर फायटर व फरशीनं मारहाण करून एकेकाला खल्लास करतो अशी धमकी दिल्याचं फिर्यादीत म्हटलं आहे. अधिक तपास जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके करीत आहेत. मराठी एस न्यूजसाठी शिरोळहून दिलीप कोळी.